Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj panchayat समिती अंतर्गत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासनाकडून जून दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार बावीस या दहा महिन्यांच्या कालावधीतील वेतन अनुदानाची फरकाची रक्कम अद्याप न मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांनी आज मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा देत निवेदन सादर केले. शासनाने जिल्हा परिषदेमार्फत संबंधित कर्मचाऱ्यांच्या फरकाच्या रकमेची माहिती मागून एकूण सत्तावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे पस्तीस रुपये इतकी रक्कम मंजूर केली होती. ही रक्कम तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेमार्फत मिरज पंचायत समिती कार्यालयात जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र निधी प्राप्त होऊनही संबंधित कर्मचाऱ्यांना अद्याप फरकाची रक्कम वितरित करण्यात आलेली नसल्याने संतापाची लाट उसळली आहे. तालुक्यातील इतर पंचायत समित्यांमधील कर्मचाऱ्यांना त्यांचा फरकाचा निधी मिळालेला असताना मिरज पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांना मात्र तो न मिळणे हा भोंगळ कारभार असल्याची भावना व्यक्त होत आहे. या दिरंगाईमुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आर्थिक व मानसिक मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी कर्मचाऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करत आपण त्यांच्यासोबत ठामपणे उभे असल्याचे स्पष्ट केले. वेळप्रसंगी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सदैव तत्पर राहू असा इशाराही त्यांनी दिला.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी मिरज पंचायत समितीमध्ये थोडंसं जरा गट विकास अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्याच्या अनुषंगानं सर्व कर्मचारी संघटना कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी जवळजवळ तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यामधून तालुक्याला जवळजवळ जिल्ह्यामधील चार तालुक्यामध्ये कर्मचारी संघटनेचं शासनाचं वेतन जमा झालेलं आहे. बाकी तीन तालुक्यामधून संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती कर्मचाऱ्यांचं वेतन जमा झालेलं आहे. पण मिरज तालुक्यामधून आज अखेर जवळजवळ सत्तावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे पस्तीस रुपये जी रक्कम आहे, आज अखेर फरक रक्कम या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला नाही. वास्तविक ग्रामपंचायतीचा कर्मचारी म्हटला की बिनपगारी आणि फुलं अधिकारी अशी अवस्था ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची आहे. त्याचं कारण असं आहे की थोडंसं जरा वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा उदासीनता मोठ्या प्रमाणामध्ये असते, वेळेत वसूल होत नाहीत, कर्म ग्रामपंचायतीकडून कर्मचाऱ्यांना पगार वेळेत दिले जात नाहीत आणि शासनाकडून आलेल्या आलेले पैसे सुद्धा वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या ठिकाणी वितरित होत नसतील तर त्यांचा प्रपंच चालायचा कसा, त्यांचा उदरनिर्वाह होणार कशावरती? आणि म्हणून मला मिरज पंचायत समितीच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगावंसं आहे की येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती आलेलं वेतन जमा करावं, अन्यथा आठ दिवसानंतर या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करून या ठिकाणी कुठल्याही कर्मचाऱ्यांना पंचायत समितीमध्ये आज जाऊ दिलं जाणार नाही. पहिल्यांदा आमच्या हक्काचं घामाचं दाम या ठिकाणी आमच्या खात्यावरती शासनाकडून आलेलं वर्ग करायचं आहे, भले काय तुमच्याकडूनचंही द्यायचं नाही काय नाही. त्यामुळे ते येत्या आठ दिवसामध्ये तात्काळ वितरित करावं, अन्यथा आठ दिवसानंतर या ठिकाणी पंचायत समितीसमोर आम्ही उपोषण करून आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून या ठिकाणी आम्ही आमचा न्याय मागण्याच्या दृष्टीनं आंदोलन करू.
वाडी ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेमार्फत अ, ग्रामपंचायतीचा जो फरक दहा महिन्याचा जो फरक आहे तो जो आपल्या पंचायत समितीला वर्ग झालेला आहे तो अजून वर्ग झालेला जो काही सत्तावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे पस्तीस रुपये जो फरक आहे तो अजून कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवरती सोडण्यात आलेला नाही. जोपर्यंत हा फरक सोडण्यात येणार नाही, चोवीस तारखेपर्यंत आम्ही हा कालावधी कर्मचारी संघटनेमार्फत आम्ही हा प्रशासनाला देणार आहोत. त्यानंतर पंचवीस तारखेला आम्ही जर हा फरक जर सत्तावीस हजार त्र्याऐंशी सत्तावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे पस्तीस रुपये फरक जो वर्ग का वर्ग जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही तर पंचवीस तारखेपासून बोंबा बोंब आंदोलन आम्ही या पंचायत समितीसमोर करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी ही नम्र विनंती.